shree swami samarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. यंदा 22 सप्टेंबर पासून नवरात्राला सुरुवात झालेली आहे. ती 2 ऑक्टोबरला दसरा साजरा केला जाणार आहे. आदिशक्ती देवी ललिता ही 10 महाविद्यापैकी एक आहे. उपांग ललिता व्रत भक्तांसाठी शुभ आणि फलदायी आहे. यावर्षी ललिता व्रत 26 सप्टेंबर रोजी पाळले जाईल. या दिवशी उपांग ललिता यांची भक्तिभावाने पूजा केल्याने देवीची कृपा आणि आशीर्वाद मिळतात. जीवनात नेहमी आनंद आणि समृद्धीने भरलेले असते. पौराणिक कथेनुसार जगाची ललिता माता आदिशक्ती त्रिपुरा सुंदरीचे एक रूप आपोआप सर्व दुःखांचे निवारण करते. पारंपरिक हिंदू पंचांगानुसार ललिता पंचमी हा सण अश्विन महिन्यातील शुक्ल पक्षाच्या पंचमी तिथीला साजरा केला जातो. ललिता पंचमीला देवीची पूजा केल्याने आणि उपवास केल्याने भक्तांना आनंद, बुद्धी आणि धनप्राप्ती होते. पौराणिक कथेनुसार या दिवशी ललिता माताने भांड नावाच्या राक्षसाचा वध केला होता. हा राक्षस कामदेवाच्या राखेतून उत्पन्न झाला होता. या असुरापासून महिला, मुलांना धोका होता. देवीने तो दूर केला म्हणून नवरात्रीच्या पंचमीला स्कंद मातेची अर्थात कार्तिकेयच्या आईची म्हणजेच माता पार्वतीची पूजा केली जाते. हे व्रत केले असता देवीची कृपा मिळते आणि जीवनात सुख, समृद्धी आणि शांती नांदते. ललिता पंचमी ही 26 सप्टेंबर रोजी सकाळी 9:33 प्रारंभ होईल, तर ती 27 सप्टेंबर रोजी दुपारी 12:03 समाप्त होईल. म्हणूनच आपल्याला ज्या पण पंचमीच्या सेवा किंवा उपाय करायचे आहेत ते 26 सप्टेंबरलाच करायचे आहेत. या दिवशी आपल्याला ललिता सहस्त्रनाम आणि ललिता त्रिशतीचे पठण करायचे आहे. या दिवशी आपल्याला पूजा तर करायची, सेवा तर करायची, पण त्याचबरोबर काही प्रभावी उपाय देखील करायचे आहेत. आणि म्हणूनच ललिता पंचमीच्या दिवशी प्रत्येक आईने आपल्या मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी मुलांच्या जिभेवर हा एक शब्द लिहायचा. हा शब्द लिहिल्यामुळे आपल्या मुलांच्या आयुष्यामध्ये असणारी जी संकट आहेत, विघ्न आहेत, दोष आहेत, दारिद्र्य ते दूर होऊन त्यांची प्रत्येक क्षेत्रामध्ये भरभरून अशी प्रगती होणार. तर हा कोणता शब्द लिहायचा, कोणत्या वेळेत लिहायचा त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आणि कमेंटमध्ये shree swami samarth किंवा जय माता दी लिहायला विसरू नका. नवरात्रीच्या पाचव्या दिवशी म्हणजे 26 सप्टेंबरला वार आहे शुक्रवार. या दिवशीचा रंग आहे हिरवा. या दिवशी चतुर्थी तिथी असून देवी कुष्मांडाची पूजाही केली जाते. या दिवशी आपल्याला हिरव्या रंगाचे वस्त्र हे परिधान करायचे आहेत.
या दिवशी देवीला गोड भजी किंवा मालपुयाचा नैवेद्य हा अर्पण करायचा आहे. यामुळे बुद्धीचा विकास होतो आणि निर्णय क्षमता वाढते. या दिवशी देवीला केशरी किंवा भगव्या रंगाची अबोली, तेरडा, अशोक, मोगरा, जाई, जुई या फुलांची माळा अर्पण करायची. यामुळे सिद्धी प्राप्त होते आणि आरोग्य उत्तम राहते. या दिवशी आपल्याला देवीच्या एम ह्रीम क्लीम कुष्मांडाय नमः या मंत्राचा जप करायचे किंवा या देवी सर्व भूतेषु मा कुष्मांडा रूपेणी संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः या मंत्राचा आपल्याला जप हा करायची आहे. यावर्षी तृतीया तिथी 2 दिवस आल्यामुळे म्हणजेच 24 सप्टेंबर आणि 25 सप्टेंबरला तृतीया तिथी होती, म्हणून 26 सप्टेंबरला चतुर्थी तिथी ही असणार आहे. पण संध्याकाळी पंचमी तिथी प्रारंभ झाल्यामुळे आपण ललिता पंचमीची जी पण सेवा किंवा उपाय आहेत ते 26 सप्टेंबरला करू शकता. या दिवशी आपल्याला प्रत्येकाला आवर्जून व्रत हे करायचे. आता तुम्ही नवरात्रीच्या 9 दिवस व्रत करत नसतील, उठता बसता व्रत करत असतील तरीसुद्धा तुम्हाला पंचमी तिथीला आवर्जून व्रत हे करायचं. हे व्रत केल्यामुळे आपल्याला तसेच आपल्या कुटुंबातील प्रत्येक सदस्याला उत्तम आरोग्य प्राप्त होते, बुद्धीची प्राप्ती होते, अखंड सौभाग्याची प्राप्तीही होत असते, तसेच आपल्या मुलाबाळांचं कल्याण होतं. म्हणून प्रत्येक आईने आवर्जून हे व्रत हे करायचं आहे. आता हा उपाय आपल्याला कधी करायचा, तर हा उपाय तुम्ही ललिता पंचमीच्या दिवशी अगदी सकाळपासून संध्याकाळपर्यंत कधीही करू शकतात. प्रत्येक आईने आवर्जून आपल्या मुलामुलींकरता हा उपाय करायचा. अगदी लहानातल्या लहान मुलामुलीपासून तुम्ही मोठ्यात मोठ्या प्रत्येक मुलामुलीकरता हा उपाय जो आहे तो करू शकता. आता जर तुमच्याकडे सरस्वती माताची मूर्ती असेल किंवा फोटो असेल, त्यांना स्वच्छ पुसून घ्यायचं आहे आणि त्यांच्यासमोर आपल्याला शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा. सरस्वती मातेला आपल्याला हळद, कुंकू, अक्षदा, फुलं अर्पण करून घ्यायची आहेत. आता तुमची जर मुलं मोठी असतील तर मुलांकडूनच ही सेवा जी आहे ती करून घ्यायची आहेत. मुलं लहान असतील तर तुम्ही सेवा केली, मुलांना बाजूला बसवलं तरीही चालणार आहे. त्यानंतर तिथेच बसून आपल्याला हा उपाय जो आहे तो करायचा आहे. आता काही कारणास्तव तुमच्याकडे सरस्वती देवीचा फोटो नसेल तरी सुद्धा तुम्ही देवघरासमोर बसूनच हा उपाय जो आहे तो करू शकता. आता आपल्याला काय करायचं आहे, आपल्या मुलांना देवघरामध्ये पाटावर बसवायचं. बसवताना त्यांचा चेहरा जो आहे तो देवांच्या दिशेला होईल अशा रीतीने आपल्याला बसवायचं. आता आपल्याला मध घ्यायचं आहे आणि डाळिंबाच्या झाडाची जी काडी असते, म्हणजे डाळिंब जे फळ असतं त्या झाडाची जी काडी असते त्याला आपल्याला मधामध्ये बुडवायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला देवीच्या बीज मंत्राला मुलांच्या जिभेवर लिहायचं आहे. आपल्याला एम हा शब्द जो आहे तो मुलांच्या जिभेवर काढायचा आहे. डाळिंबाची काडी वापरण्याचं पण कारण आहे, कारण डाळिंब हे फळ माता राणीला अतिशय प्रिय आहे.
आता काही कारणास्तव तुम्हाला डाळिंबाच्या झाडाची काडी नाही भेटली तर तुम्ही सोन्याची काडी किंवा चांदीच्या काडीने सुद्धा मुलाच्या जिभेवर एम हा शब्द लिहू शकतात. आता सोन्याची काडी किंवा चांदीची काडी म्हणजे काय, तर आपल्या कानातले असते त्याच्या मागे जी काडी असते ती तुम्हाला मधामध्ये बुडवायची आणि त्याने आपल्या मुलांच्या जिभेवर एम हा शब्द आपल्याला लिहायचा आहे. आता आपल्याला एक वाटीभर तांदूळ घ्यायचेत आणि त्या तांदळावर आपल्या मुलांना एम हा माता सरस्वतीचा जो बीज मंत्र आहे तो काढायला लावायचा आहे. आता तुमची मुलं मोठी असतील तर ते काढू शकतात. आता ती मुलं मोठी नाही आहेत, छोटी आहेत, त्यांना स्वतःहून काढणं शक्य नसेल तर तुम्ही त्यांचा बोट धरा आणि त्यांच्याकडनं तुम्हाला हा शब्द जो आहे तो तांदळावर लिहून घ्यायचा आहे. आता ही वाटी उचलून आपल्याला जी तांदळाने भरलेली वाटी ती उचलून आपल्याला आपल्या देवघरामध्ये ठेवायची. संपूर्ण दिवसभर, संपूर्ण रात्रभर ही वाटी आपल्याला देवघरामध्येच ठेवायची आहे. आता दुसऱ्या दिवशी हे तांदूळ जे आपण देवघरामध्ये ठेवलेले ते तुम्ही तुमच्या धान्याचा जो साठा आहे, तांदळाचा साठा आहे त्यामध्ये ठेवले तरीही चालणार आहेत. अशा रीतीने आपल्याला हा उपाय करायचा. हा उपाय केल्यामुळे आपल्या मुलांच्या बुद्धीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये वाढही होत असते. तर तुमची मुलं बोलत नसतील तर ती लवकर बोलायला लागतील. आपल्या मुलांवर अखंड माता सरस्वतीची भरभरून कृपाही होत असते, कारण सरस्वती माता ही विद्येची देवता आहे. प्रत्येक आईने आपल्या मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी ललिता पंचमीच्या दिवशी व्रत करायचे, त्याचबरोबर हा प्रभावी उपाय जो आहे तो करायचा. हा उपाय केल्यामुळे आपल्या मुलांची प्रत्येक क्षेत्रामध्ये भरभरून अशी प्रगती होणार आहे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. श्री स्वामी समर्थ. जय माता दी.